लाकूड हे पाण्यात टाकलं की तरंगतं, पण हे पांढरी जी वनस्पती आहे ती पाण्यात टाकली की बुडते, तर ओळखायचं की पांढरी आहे. तर ह्या पांढरीचं महत्त्व काय? पूर्वीच्या काळी ऋषी मुनी तपस्वी, आज आपल्याकडे लाईट आहे, रस्ते आहे, सगळं आहे. पूर्वी निबड अरण्यात जंगलामध्ये त्या लोकांनी तप केलेलं आहे. तर त्या त्यांच्याकडे तपस्व्यांकडे मुनींकडे फक्त ही पांढरीची काठी असायची. त्या ह्या काठीचं वैशिष्ट्य काय? ही काठी जर आपल्याजवळ असेल कुठल्याही प्रकारच्या वाईट शक्ती तुमच्याजवळ येत नाही. साप, विंचू, वाघ, टायगर कुठल्याही प्रकारे तुमच्याजवळ येणार नाही, असं याचं वैशिष्ट्य आहे. म्हणून पूर्वी त्या तपस्वी लोकांकडे फक्त काठी असायची. आता ही काठी प्रत्येकाला खिशात बाळगणं शक्य नाही आहे, तर याची मणी निघाले, मणीसुद्धा मिळतात. तर तुम्हाला जर मानपाडा केंद्रात गेलात किंवा ऐरोलीला गेलात, तुम्हाला पत्ता देईन, फोन नंबर देईन, तुम्हाला मणी मिळतील. पण प्रत्येकाने आपल्या पर्समध्ये, खिशामध्ये लहानसा तुकडा जरी ठेवला, कारण एकदा तुम्ही केंद्राच्या आणि घराच्या बाहेर पडला, वाईट शक्ती कोण आहे, कुठल्या रूपात आहे, कोण सभ्य आहे, कोण असभ्य आहे, कोण गुंड आहे, कोण मावाली आपल्याला कळत नाही. आपण भोळे आहोत आणि हल्लीचे दिवस फार खराब आहेत, तुम्हाला कल्पना आहे, सांगायची गरज नाही आहे. म्हणून हे पांढरीची वनस्पती प्रत्येक महिलेने, पुरुषांनी आपल्या मुलांच्या गळ्यात मणी असेल, काही असेल, तुम्ही बांधला तर तुम्हाला संरक्षण होतं. आणि तिसरं एक लाकूड मी दाखवतो तुम्हाला. हे लाकूड आहे, तुम्ही जे या कोकणामध्ये बोटी असतात, जहाजं असतात, ते बरीच वर्ष समुद्रामध्ये ते फिरलेले असतात आणि ते लाकूड जे आहे ते मॅच्युअर झालेले असते, मॅच्युअर. कारण सगळ्या शक्तींशी, कारण सगळ्या वाईट शक्ती कुठे असतात? समुद्रामध्ये, समुद्राच्या किनारी, खाडीच्या जवळ वाईट शक्ती. तर हे जे लाकूड असतं ते बोटींचं लाकूड असतं. ज्या बोटी समुद्रामध्ये 5 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्ष झालेले असतात, नंतर जुनं झाल्यावर ते बोटी विकायला काढतात. त्याचं लाकूड जेव्हा आपल्या स्वामी समर्थ मार्गामध्ये पहिला रथ तयार करायचा होता, तर ती जबाबदारी माझ्यावर दिली होती आणि मी कोकणात जाऊन एक अख्खं बोट विकत घेतली होती आणि त्याचे तुकडे तुकडे करून त्याच्या त्या लाकडातून आपण पहिला रथ स्वामींचा तयार केला होता. झाले 15-20 वर्ष झाले आणि उरलेलं लाकूड हे माझ्याकडे आहे. तुम्हाला सुद्धा मी दत्त जयंतीला जे कोणी जास्त सेवा करतील तर सांगतीला तुम्हाला लाकडाचा तुकडा माझ्याकडनं लहान का होईना पण नक्की मिळेल. त्या बोटीवरचं तुम्ही खिळा जरी आपल्या उंबऱ्याला लावला तरी तुमच्या घरामध्ये वाईट शक्ती येणार नाही. हे लाकूड आहे तर आपल्या घराचा उंबरा जो असतो, आता तुम्ही पाहिलं मुंबईमध्ये तर बऱ्याचशा घरांचे उंबरे मार्बलचे असतात. तर मार्बलचे असता कामा नये, खैर लाकूड किंवा साग लाकडाचा उंबरा असेल तर घरातील चांगली शक्ती बाहेर जाणार नाही आणि बाहेरची वाईट शक्ती घरामध्ये येणार नाही. असे ह्या वनस्पतीचं वैशिष्ट्य आहे. दत्त जयंतीला जे जास्त सेवा करतील त्यांना ही वनस्पती त्यांना 100% मिळेल. असं हे वनस्पतीचं तुम्हाला पांढरी वनस्पती नंतर सप्तरंगी वनस्पती, त्याचं महत्त्व सांगितलं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर आम्ही दिंडोरीहून मणी वगैरे आणायचा प्रयत्न करू लवकरच. तेव्हा हे वनस्पतीचं एवढंच सांगितलं मी शास्त्र. आता आपली जी लहान लहान मुलं आहेत, नातवंड आहेत, दर पंचमीला आपण त्यांना काय सांगतो, सरस्वतीचा जो बीजमंत्र आहे, प्रत्येकाला वाटतं आपली नातवंड मुलं हुशार व्हावी, त्यांचा बौद्धांक वाढावा, शाळेमध्ये पहिल्या नंबरने यावं, तेव्हा त्यांना आपण पंचमीला मधामध्ये सोन्याच्या काडीने किंवा दर्भाने ऐम हा जिभेवर जर शब्द काढला तर त्यांच्या जिभेवर साक्षात ही सरस्वती वास करते. तेव्हा ती एक संधी आपल्या सगळ्यांना आलेली आहे. कारण अख्ख्या महाराष्ट्रात आपण बऱ्याच ठिकाणी आपण सरस्वती मातेचं पूजन लहान मुलांकडनं करून घेतलं आणि मुलांना स्मरणशक्ती वाढावी म्हणून तो जो सोपस्कार आहे तो आपल्या मुंबईकरांच्यासाठी एक सुवर्ण संधी आलेली आहे. आणि तो 5 डिसेंबरला मुंबईच्या झोनमध्ये, आपले जे मुंबईचे 5 झोन आहे, तर कदाचित जर आपलं स्वामींनी आपल्याला आशीर्वाद दिले तर आपल्या केंद्रात सुद्धा भरवण्याचा प्रयत्न करू. पण आतापासून कसं रजिस्ट्रेशन करायचं मुलांचं, तर आपल्या वैष्णवताई कुठे, त्या तुम्हाला थोडक्यात माहिती देतील ह्या विद्याभ्यास कार्याचं.
राज गुरुमाऊली आणि आदरणीय तिन्ही पुत्रांना वंदन करून मी तुम्हाला एकच 5च मिनिटं घेणार आहे. मला माहिती तुम्ही कधीचेच आले, दादांनी पण छान मार्गदर्शन दिलं. एक 5 मिनिटातच मी संपवते. आता दादांनी सांगितलं आपण पंचमीला सरस्वती पूजन करतो. आपल्या आता दिंडोरी प्रणित सेवा आहे, तर त्याच्यामध्ये गुरुमाऊलींनी सांगितलंय 100% सेवा म्हणजे 20% अध्यात्म आणि 80% समाजकार्य. तर समाजकार्यात आपल्या इथे 18 विभाग येतात. त्या 18 विभागामध्ये बालसंस्कार, मूल्यसंस्कार, गर्भसंस्कार बरेचसे आहेत. तर ते तुम्हाला ते आम्ही माहिती देऊ. तर आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना आता बासरमध्ये झालेल्या सोहळ्यानंतर खूप ते लांब आहे खूप, त्यामुळे बहुतेक जणांना ती संधी मिळाली नाही. त्यामुळे गुरुमाऊलींनी आपल्या मुंबईकरांना, इतर आसपासच्या गावांना ती सुवर्ण संधी दिली आहे. 5 जानेवारी, 4 जानेवारी आणि 11 जानेवारी. तर 5 जानेवारी आपल्या ठाणेकरांसाठी सुरक्षित केलेली आहे. तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही आपल्या पाल्यांसाठी 200 रुपयाचा संच येतो फक्त आणि विनामूल्य आहे. तर आपण असे बाहेर गेलं तर आपल्याला 5-5 हजार हजार रुपये लागतात. आपण ती सेवा केली, ती इव्हन बासरला जाऊन सुद्धा सेवा केली तर तुम्हाला त्याला पैसे मूल्य आपल्याला मोजाल. पण इथे सामूहिक सेवा होईल. मेन म्हणजे सामूहिक, सामूहिकमध्ये एकदम प्रचंड त्याच्यामध्ये शक्ती असते, हे तुम्ही अनुभवलीच आहे. दर गुरुवारी तुम्ही इथे येतात, एक ऊर्जा घेऊन जातात. तर मला फक्त एवढी विनंती करायची की आमचे बालसंस्कार टीम आहे, तर.